ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण कुटुंब या संकल्पनेवर बोलणार आहोत, पण जरा वेगळ्या अँगलने. म्हणजे जन्माने जे कुटुंब मिळतं त्या पलीकडे जाऊन एका खऱ्याखुऱ्या कुटुंबाचा अर्थ काय असू शकतो.
बरोबर.
आपल्याकडे श्रीमाताजींच्या खरीखुरी कुटुंब भावना यावरचे काही विचार आहेत आणि ते कुटुंबाच्या आपल्या पारंपरिक कल्पनेला थोडं आव्हान देतात असं मला वाटतं.
<laughs> अगदी. आणि आपण हेच बघणार आहोत की म्हणजे सुरुवातीला जे जन्माचं वातावरण असतं ते अगदी स्वाभाविक वाटतं नाही का?
हो.
पण मग जेव्हा आध्यात्मिक ओढ म्हणजे अभीप्सा जागृत होते तेव्हा एक अस्वस्थपणा येतो.
अच्छा.
आणि मग त्याच वातावरणात का अस्वस्थ वाटतं, तिथून मग समान विचारांच्या लोकांचा शोध कसा सुरू होतो यावर आपण बोलूया.
नक्कीच. लहानपणी आपल्याला सगळं कसं सहज वाटतं.
हो. तुम्ही जेव्हा अगदी लहान असता तेव्हा तुमच्या समोर जे असते ते तुम्हाला अगदी सहज स्वाभाविक असे वाटत असते, कारण आपण त्यातच वाढतो, आपल्याला दुसरं काही माहीतच नसतं.
बरोबर. पण मग बदल कधी सुरू होतो? ती अस्वस्थता कधी येते?
ती येते जेव्हा आतून एक ओढ जाणवते. म्हणजे ती अभीप्सा ही फक्त धार्मिक भावना नाहीये, तर आयुष्यात काहीतरी खोल अर्थ शोधण्याची इच्छा.
अच्छा.
आणि मग स्रोत म्हणतो की ही अभीप्सा जागी झाली की ज्या वातावरणात आजवर तुम्ही राहत होतात त्याच वातावरणात तुम्हाला पूर्णतया अस्वस्थ असल्यासारखे वाटू लागते.
अच्छा, म्हणजे घरातल्या लोकांशी विचार जुळेनसे होतात असं काहीसं.
अगदी. किंवा आपली जी आंतरिक ओढ आहे ती त्यांना समजत नाही किंवा त्यांची तशी नसते. आणि मग एक सूक्ष्म संघर्ष सुरू होतो.
आणि मग त्यातून म्हणजे नुसती तक्रार करण्यापेक्षा काहीतरी करायला हवं का, की माझं कुटुंब असं आहे वगैरे.
बरोबर. नुसती तक्रार करू नका, त्याऐवजी तुम्ही शोधार्थ बाहेर पडू शकता.
शोधार्थ कोणाच्या?
ज्यांच्यामध्ये तुमच्यासारखीच अभीप्सा आहे अशा व्यक्तींच्या शोधार्थ, म्हणजे आपल्यासारखीच ओढ असणाऱ्या लोकांना शोधायला हवं.
हा विचार महत्वाचा आहे. पण असे लोक भेटतीलच याची काय खात्री?
खरंय, पण गंमत म्हणजे जर आपली ओढ खरी असेल, प्रामाणिक असेल तर प्रयत्न तर करायचेच. पण तशा व्यक्ती तुम्हाला या ना त्या प्रकारे भेटण्याचे प्रसंग तुमच्या जीवनात नेहमीच येतात. कधीकधी अगदी अनपेक्षितपणे, म्हणजे अवचितपणे जुळून येते परिस्थिती.
अच्छा, म्हणजे जणू काही ते लोक आपल्याकडे खेचले जातात.
अगदी, जणू काही समान विचारांचे धागे एकमेकांना आकर्षित करतात.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. आणि मग जेव्हा असे समान ध्येय असलेले लोक भेटतात तेव्हा काय होतं?
त्यांच्यात नातं कसं तयार होतं?
ते अगदी सहजपणे होतं. म्हणजे त्यांच्यात अगदी सहज स्वाभाविकपणे तुमच्यामध्ये जवळीक, आत्मीयता, मैत्री यांचे अनुबंध निर्माण होतात.
म्हणजे नैसर्गिकरित्याच एक कनेक्शन तयार होतं.
हो, पण त्याही पुढे जाऊन तुमच्या आपापसात एक प्रकारचं बंधुत्वाचं नातं तयार होते. त्याला एक खरेखुरे कुटुंब असे म्हणता येईल.
खरेखुरे कुटुंब म्हणजे हे रक्ताच्या नात्यापेक्षा वेगळं?
अगदी. याचा आधार रक्तसंबंध नाही, तर समान अभीप्सा, समान ध्येय आणि महत्वाचं म्हणजे एक प्रकारचा आंतरिक सुसंवाद.
आंतरिक सुसंवाद म्हणजे काय नक्की?
म्हणजे जणू काही न बोलताच एकमेकांना समजून घेणं. जास्त चर्चा किंवा स्पष्टीकरणांची गरज नसते. एक प्रकारची व्हायब्रेशनल मॅचिंग असते.
म्हणजे जन्माने मिळालेल्या कुटुंबापेक्षा हे वेगळं आहे, कारण हे निवडीवर आणि समान आंतरिक प्रवासावर आधारलेलं आहे.
बरोबर.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश असा की आपल्या आयुष्यात एकापेक्षा जास्त प्रकारची कुटुंब असू शकतात किंवा आपण ती निर्माण करू शकतो. एक जन्माने मिळालेलं आणि दुसरं आपण निवडलेलं.
अगदी बरोबर. श्रीमाताजींच्या विचारांचा गाभा हाच आहे. खरी कुटुंब भावना ही फक्त जैविक नात्यांपुरती नाही, ती समान ध्येयांवर, आंतरिक ओढीवर आधारलेली असू शकते. आणि जाता जात विचार मनात येतो की अशा खऱ्या खऱ्या कुटुंबाला ओळखणं किंवा त्याचा शोध घेणं, त्याचा भाग बनणं हे आपल्या स्वतःच्या वैयक्तिक किंवा आध्यात्मिक विकासासाठी किती महत्त्वाचं ठरू शकतं.
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.